नमस्कार दर्शक हो, मी प्राध्यापक Mubin Tamboli, नातेसंबंध समुपदेशक, पुणे. आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आजच्या ह्या सेशनमध्ये. एक पेशंट आले आणि त्यांनी सांगितलं की सर, रात्री झोपतोय मी, माझं शरीर झोपतंय, परंतु विचार काही थांबत नाही आहेत, मन काही थांबत नाही आहे. हे विचारांना थांबवू कसं, ओव्हर थिंकिंग करू तरी काय, त्याचंच उपाय आणि त्याचीच कारणं आज आपणा सर्वांसमोर आम्ही घेऊन आलो आहोत. ओव्हर थिंकिंग, ओव्हर थिंकिंग, पुन्हा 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 एकच विचार पुन्हा पुन्हा येत राहणं किंवा वेगवेगळे विचार सतत येत राहणं, ओव्हर थिंकिंग हा एक खूप मोठी समस्या बनून, हा एक यक्ष प्रश्न बनून आज बऱ्याच लोकांच्या समोर उभा आहे. बरेच जण याच्याबद्दल कोणाशी चर्चा करू, कुठून मार्गदर्शन घेऊ याचा विचार करत राहतात आणि पुन्हा त्याचंही ओव्हर थिंकिंगच होतं आणि पुन्हा त्याचं ओव्हर थिंकिंगच होतं. चला चर्चा करूयात की काय नेमकं कारण आहेत. पहिलं कारण, जर तुम्ही ओव्हर थिंकिंग करताय, पुन्हा पुन्हा एकच विचार तुमच्या मनात पुन्हा पुन्हा येतोय किंवा वेगवेगळे विचार सतत डोक्यात सुरू असतात, अशांत वाटतंय, अपचन होतंय, शारीरिक व्याधी जडतायत, झोप लागत नाहीये, तहान लागत नाहीये, भूक लागत नाहीये, घसा कोरडा पडतोय, बऱ्याच गोष्टी घडतायत, लक्ष केंद्रित राहत नाहीये, आनंदी फ्रेश वाटत नाहीये, ओव्हर थिंकिंगचा परिणाम आहे मित्रांनो. का झालं असं, काय आहे त्याची कारणं पाहूयात. पहा, ओव्हर थिंकिंग आपण करतो याचं पहिलं कारण असं असू शकतं की लहानपणी ज्या वातावरणात आपण वाढलो तिथे आपल्याला टॉर्चर केलं गेलं असेल किंवा भीतीदायक वातावरणात आपलं बालपण गेलं असेल. बालपणातील अशा काही आठवणी तुमच्या मनावर कोरल्या गेल्या असतील की ज्यामुळे तुमच्या मनात एक भीती निर्माण झाली, एक टॉर्चरचा विचार, एक टॉर्चरची भावना मनात तशीच राहिली. असं जर होत झालं असेल तर आत्ता ओव्हर थिंकिंगचा त्रास होऊ शकतो. पहिलं कारण झालं. दुसरं कारण, खूप कमी वयात जर तुम्हाला जबाबदाऱ्या आल्या असतील, खूप कमी वयात तुम्हाला खूप मोठ्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागत असेल, तुमच्या क्षमतेपेक्षा, तुमच्या वयापेक्षा, तुमच्या कॅपॅसिटीपेक्षा, तुमच्या पात्रतेपेक्षा, तुमच्या क्वालिफिकेशनपेक्षा जास्त मोठ्या जबाबदाऱ्या जर तुम्हाला आलेल्या असतील तर लक्षात घ्या त्याचा सुद्धा परिणाम ओव्हर थिंकिंगवर होतो. दोन कारणं आपण पाहिली, तिसऱ्या कारणाकडे जाऊयात. तुम्ही खूप प्रयत्न केला, प्रत्येक गोष्टीमध्ये खूप प्रयत्न केला, खूप प्रयत्न करून तुम्ही पराकाष्ठा करताय प्रयत्नांची, परंतु पुन्हा पुन्हा तुम्हाला अपयशच आलं. जर असं घडलं असेल तर राजांनो लक्षात घ्या, ओव्हर थिंकिंगचा त्रास होऊ शकतो. तुम्ही बऱ्याच प्रयत्न केला परंतु सतत अपयशी होत राहिलात तर ओव्हर थिंकिंग सतत हा त्रास तुम्हाला होऊ शकतो. नंबर 4, चौथं कारण आहे ओव्हर थिंकिंगचं, आणि ते म्हणजे तुम्ही एखादी चूक केल्यानंतर तुम्हाला खूप घाबरवण्यात आलं आणि तुम्हाला सांगण्यात आलं की तू परफेक्ट नाही आहेस, नाही करू शकत तू हे. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगण्यात आलं की तू हे नाही करू शकत आहेस, आणि हे ऐकून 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 जर तुमचं वय आता 30, 35, 40 पर्यंत आलं असेल तर हे इतकं ऐकलं असेल आतापर्यंत तुम्ही का त्याचा परिणाम आपल्या जाणीवेवर, आपल्या नेणीवेवर, आपल्या विचार प्रक्रियेवर, आपल्या मनावर झाला आणि त्यामुळे आपल्याला ओव्हर थिंकिंगचा त्रास होतोय. एखादी चूक केली असेल तर कोणीतरी तुम्हाला बोललं असेल, मारलं असेल आणि असं टॉर्चर केलं असेल की नाही तू करू शकत आहेस, निगेटिव्ह वातावरण तुमच्या आजूबाजूचं करून टाकलं असेल तर तुम्हाला ओव्हर थिंकिंगचा त्रास होऊ शकतो. नंबर 5, हे शेवटचं कारण आहे. नंबर 5 की ज्याच्यामुळे ओव्हर थिंकिंग होऊ शकतं, आणि ते कारण म्हणजे तुम्हाला निर्णय घेत असताना इतरांशी निर्णय घेताना चर्चा करण्याची क्षमता तुमच्यात नाही आहे. तुम्ही ती सवय विकसित केलेली नाही आहे. जर एखादी गोष्टीत तुम्ही निर्णय घेताय तर त्यावेळेस त्याच्या तज्ज्ञ व्यक्तींकडनं किंवा आपल्या कुटुंबियांकडनं, मित्रांकडनं, जे तुम्हाला योग्य वाटतायत त्या क्षेत्रातले, त्यांच्याकडून आपण त्या निर्णयाबद्दल चर्चा करणं, त्यांचं मत इतरांचं जाणून घेणं ही सवय आपल्याला नाही. त्यामुळे बहुतेक आपल्याला ओव्हर थिंकिंगचा त्रास होत असेल. आपण 5 कारणं पाहिली तिथे ज्याच्यामुळे ओव्हर थिंकिंग, सतत विचार, सतत विचार हा त्रास आपल्याला जाणवतो. आता तुम्ही म्हणाल सर ठीक आहे, कळलं आम्हाला हे, या कारणांमुळे हे सतत विचार येतात, याच्यावर उपाय काय आता? त्याच्याही आपण 10 उपायांची चर्चा फास्टमध्ये आपण करणार आहोत. नंबर 1, जर ओव्हर थिंकिंगचा त्रास राजांना तुम्हाला होतोय तर नंबर 1 काय उपाय आहे पहिला लक्षात घ्या. ज्या गोष्टीबद्दल जास्त विचार तुमच्या मनात येत आहेत, तुमच्या डोक्यात येत आहेत, जास्त विचार येत आहेत, बाकी सगळं काही सोडा, पेन आणि पेज घ्या, नोटबुक घ्या, पेन घ्या आणि त्याच्याबद्दल लिहायला सुरुवात करा. जो प्रॉब्लेम ज्याचा विचार तुमच्या मनात येतोय तो प्रॉब्लेम लिहायला सुरुवात करा. You have to write that problem and that solution. काय सोल्युशन असू शकेल त्या प्रॉब्लेम बद्दलही लिहा, त्या सोल्युशन बद्दलही लिहा. आणि ज्यावेळेस तुम्ही ते लिहायला लागता त्यावेळेस तुमचा राईट ब्रेन आणि लेफ्ट ब्रेन हा एकत्रित येऊन विचार करायला लागतो, एकत्रित येऊन सोल्युशन देण्याचा प्रयत्न करतो. आपोआप त्याच्यातनं मार्ग सुटायला लागतात, स्वतःला स्वतःच्या प्रश्नांची उत्तरं मिळायला लागतात. त्यामुळे जो प्रॉब्लेम ज्याचा विचार नुसतं बसून तुम्ही करताय, पडल्या पडल्या करताय, झोपल्या झोपल्या करताय, असं जर करताय तर नो, उठा, पेन घ्या, पेज घ्या आणि तो प्रॉब्लेम आणि त्याचे काय सोल्युशन असू शकतील ते लिहिण्याचा प्रयत्न करा. दुसरं सोल्युशन आहे, ज्यावेळेस खूप ओव्हर थिंकिंग, खूप विचार विचार येत आहे त्यावेळेस तुम्ही जिथे आहात ना तिथून किमान किमान 5 फूट तरी जागा सोडा आणि तिथून दूर व्हा. काहीतरी करा, काहीतरी करा. बसलेले असाल तर चाला, चालत असाल तर बसा, बसलेले असाल तर चाला, चालत असाल तर पळा, पळत असाल तर थांबा, बोला, इतरांशी मिक्स व्हा, काहीतरी करा. पण ज्यावेळेस जास्त विचार Over Thinking ज्यावेळेस होतोय ती जागा तिथनं सोडा, तिथून थोडंसं दूर जा. हे ऐकायला काही लोकांना हास्यास्पद वाटेल, परंतु लक्षात घ्या, हे प्रॅक्टिकली करून ज्यावेळेस तुम्ही पाहाल ना, आणि ज्याला याचा त्रास होतोय त्यानं जर हे प्रॅक्टिकली केलं तर त्याला याच्यातलं गौप्य समजेल, याच्यातलं गमक कळेल. हे मी जे सांगतोय ते किती प्रॅक्टिकल आहे. दुसरा उपाय. तिसरा उपाय आहे, ज्यावेळेस असं वाटतं की खूप ओव्हर थिंकिंगचा त्रास, नुसते विचार येतात, काय करावं काही कळत नाहीये, त्यावेळेस राजांनो डीप ब्रिथिंग करा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, रिलॅक्स रिलॅक्स, किमान 5 वेळा दीर्घ श्वास घ्या. आणि स्वतः श्वास घेत असताना कशा पद्धतीनं हा श्वास आपण आत घेतोय आणि कशा पद्धतीने उच्छ्वास बाहेर टाकतोय इकडे लक्ष केंद्रित करा आणि मग पहा तुमच्या विचारांवरती तुम्ही ताबा मिळवलेला असेल. तिसरा उपाय सांगितला. चौथा उपाय आहे, ज्यावेळेस Over Thinking होईल ना त्यावेळेस प्रॉब्लेम बद्दल विचार नका करू. बरेच लोक फक्त प्रॉब्लेम बद्दलच विचार करतात, ही अडचण आहे, असं झालंय, हे होतंय, असं होतंय, याच्यामुळे होतंय, त्याच्यामुळे होतंय, असंच होतंय ते. अरे okay, don't think about the problem, please try to think about the solution. Solution बद्दल विचार करा. ठीक आहे, छोटे छोटे का होईना, पण याचे काय उपाय काय असेल, याला उत्तर काय असेल, काय करू मी, याचा उपाय काय असेल, त्या सोल्युशन बद्दल विचार करा, उत्तरांबद्दल विचार करा, प्रॉब्लेम बद्दल नको. 4 आपण उपाय इथे सांगितले. पाचवा जो उपाय आहे तो राजांनो, please very careful about your self talk. स्वतःशी आपण जे बोलतोय ना, सेल्फ टॉक जे करतोय ना, तो चांगला असला पाहिजे, पॉझिटिव्ह असला पाहिजे. स्वतःशी बोलताना मी जर कोणाला प्रश्न विचारला की आपण ह्या जगात सगळ्यात जास्त कोणाशी बोललोय, तर लक्षात ठेवा उत्तर एकच येईल सगळ्यांचं, आणि ते म्हणजे आपण सर्वात जास्त बोललोय ते स्वतःशी. या जगात सगळे प्रत्येक व्यक्ती स्वतःशी सर्वात जास्त बोलतो आणि त्याच व्यक्तीला आपण नको ते बोलू शकतो. इतरांना बोलताना आपण कसा विचार करतो, त्याला वाईट वाटलं तर काय होईल, तो नाराज होईल, मी जर असं बोललो तर त्याला वाईट वाटेल, त्याला नाराज वाटेल, तो माझ्यापासून नाराज होईल, त्याला दुःख होईल. अरे इतरांशी बोलताना इतका विचार करतो, स्वतःशी बोलताना केलाय का कधी विचार की मला काय वाटेल, माझ्या आत असणाऱ्या मीला काय वाटेल? स्वतःशी बोलताना self talk, positive self talk, yes, positive self talk. स्वतःशी बोलताना चांगलं बोला, पॉझिटिव्ह बोला. आज युट्यूबवर बरेचसे व्हिडिओज आहेत about the positive thinking, positive self talk, नक्की ते पहा. आपल्या चॅनलवरही ते उपलब्ध आहेत, नक्की तिथं या आणि तो व्हिडिओ पहा, सेल्फ टॉक. हो, लक्षात येईल तुम्हाला. आणि ती पॉझिटिव्हिटी, हे पाचवा उपाय सांगितला. सहावा उपाय आहे पहा, डिसिजन, ज्या लोकांना डिसिजन घ्यायला जमत नाही ना लवकर, ते बऱ्यापैकी बऱ्यापैकी ओव्हर थिंकिंगचा शिकार होतात. एखाद्या वेळेस चुकू देणं काय होतंय, काय हरकत नाही, डिसिजन घे आणि चल पुढे, घे डिसिजन आणि चल पुढे. येस, रतन टाटाजींना एकदा विचारलं गेलं की तुम्ही इतकं काम करता, या वयापर्यंत इतकं यशस्वी काम करता, तुम्ही इतके यशस्वी निर्णय घेता कसे? त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं ते महत्वाचं आहे. रतन टाटाजी म्हणतात की मी निर्णय घेण्याच्या आधी मला माहित नसतं हे योग्य आहे की अयोग्य आहे. मी निर्णय घेतो आणि घेतलेला निर्णय योग्य करून दाखवण्यासाठी प्रयत्न करतो, सर्व शर्तीनं प्रयत्न करतो आणि तो निर्णय खरा करून योग्य करून दाखवतो. त्यामुळे नुसतं विचार करू का नको, करू का नको, जाऊ का नको, बसू का नको, खाऊ का नको, होकार देऊ का नको, थिंकिंग थिंकिंग थिंकिंग. निर्णय घ्या, फास्ट घ्या एखादा निर्णय, काय हरकत नाही, चला पुढे. पहा, ओव्हर थिंकिंग पासून स्वतःला तुम्ही वाचवू शकाल. नेक्स्ट 7 नंबर, 7 नंबरचा उपाय जो आहे तो आहे की राजांनो, भविष्यात आणि वर्तमानात जगू नका. भविष्यात, सॉरी शब्द चुकला माझा, भविष्यात आणि भूतकाळात जगू नका, वर्तमान काळात जगा. हो, नुसतं future and past, future and past, no, live in present. आत्ताच्या क्षणात. येस, काय आहे राजांनो तुमच्या माझ्या हातात? काय आहे तुमच्या माझ्या हातात जगण्यामध्ये? आयुष्य आयुष्य आपण म्हणतो, आत्ताचा क्षण आपल्या हातात आहे आणि तो जर का आपण जगायला लागलो, क्या बात आहे. तो जर जगायला शिकलो आपण, तो एन्जॉय करायला शिकलो, तो विथ 5 सेन्स आपण जगायला शिकलो की मग आपल्याला ओव्हर थिंकिंगचा त्रास होत नाही. फ्युचर नको, पास्ट नको, आत्ताचा काळ, आत्ताचा क्षण आनंदानं जग. येस, नंबर 8, आठवा उपाय आहे. लक्षात घ्या, ओव्हर थिंकिंगचा ज्यावेळेस त्रास होतो नाही, गंमत करून पहा, कोणाला तरी विनाकारण मदत करा, कोणाला तरी विनाकारण मदत करा, कोणाला तरी काही आपका कुछ मकसद नहीं है लेकिन फिर भी हेल्प कर दो. कोणाला तरी मदत करून पहा, कोणाला तरी चांगलं बोलून पहा, कोणाला तरी स्तुती करून पहा, कोणाला तरी कौतुक करून पहा, कोणाला तरी शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक मदत करून पहा आणि मग पहा तुम्ही कसं फील करताय. हा झाला उपाय क्रमांक 8. उपाय क्रमांक 9, राजांनो लक्षात घ्या, जसं पॉवर बँक असते ना आपल्याकडे, मोबाईल डिस्चार्ज होत असेल तर पॉवर बँक यूज करतो, तशी आपल्या आयुष्यात पॉवर बँक सारखी किमान 3 माणसं तरी आपल्या आयुष्यात असावीत की ज्यावेळेस ओव्हर थिंकिंग किंवा काही मानसिक असा त्रास, त्रागा वाटत असेल, कुठेतरी असं बंद झाल्यासारखं वाटत असेल आणि स्वतःला कुठेतरी मोकळं व्हावं असं वाटत असेल, कोणाला बोलता यावं असं वाटत असेल, तर आपल्या आयुष्यात किमान 3 माणसं तरी अशी जपा की त्यांच्याकडे तुम्ही बोलू शकाल, मन व्यक्त करू शकाल, विश्वासानं त्यांच्याबरोबर तुम्ही ओपन आउट होऊ शकाल, त्यांना व्यक्त होऊ शकाल. अशी किमान 3 माणसं ज्यांच्याकडे आहेत ना राजांना, हात जोडून सांगतो, ती माणसं श्रीमंत आहेत.
येस, सॅल्यूट करतो अशा लोकांना. आज बरीच लोक अशी आहेत की ज्यांच्याकडे अशी माणसंच नाही आहेत की ज्यांच्याकडे ते असं मनापासून बोलू शकतील, मनापासून शेअरिंग करू शकतील. येस, प्लीज लक्षात येते, अशी किमान 3 माणसं जपा आणि जर ती तुमच्याकडे असतील तर नक्कीच अशा वेळेस त्यांना भेटा, वेळ काढा त्यांच्यासाठी आणि त्यांच्याबरोबर या विषयावर चर्चा करा. पहा, तुम्ही स्वतःला रिचार्ज करू शकाल, ओव्हर थिंकिंगपासून तुम्ही दूर जाऊ शकाल. आणि सगळ्यात शेवटी एवढे सगळे उपाय जरी तुम्ही प्रयत्न केला आणि जरी तुम्हाला बरं वाटत नाहीये, योग्य वाटत नाहीये, जर तुम्हाला त्याचा काही फायदा होत नाहीये, तर मी विनंती करेल नक्कीच एखाद्या चांगल्या काउन्सिलरकडे, सायक्राटिस्टकडे किंवा डॉक्टरकडे लवकरात लवकर अपॉइंटमेंट घ्या आणि त्यांच्याशी चर्चा करा. हा कोणताही आजार दुर्धर आजार नाही, परंतु आपल्याला त्या क्षणाला नक्कीच कोणाच्या तरी सल्ल्याची गरज आहे. त्यावेळेस प्लीज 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 नक्कीच जर तुम्हाला हे सगळे 9 सांगितलेले उपाय याच्यातनं जर आराम वाटत नसेल तर एखाद्या काउन्सिलरकडे, एखाद्या डॉक्टरांकडे, एखाद्या सायक्रेटिस्टकडे नक्की अपॉइंटमेंट घ्या आणि त्यांना भेटा. मी या पूर्ण व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो, मनपूर्वक आभार मानतो. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमच्या जवळपास कोणी असं असेल की ज्याला ओव्हर थिंकिंगचा त्रास होतोय आणि तुम्ही त्याची मदत करू इच्छित असाल तर प्लीज हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. येस, पुन्हा भेटूयात नवीन विषयासह आपल्या याच चॅनलवर, याच पेजवर. तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.